अंबाजोगाई शहरालगत बिलालनगर सारखे अनेक नगर आहेत, ज्या नगरात अंबाजोगाई शहरातील नागरिक राहतात. प्लॉटिंग तसेच स्वस्त दरात जमिनी खरेदी करून त्यात प्लॉट पाडायचे, त्याची विक्री करून लाखो रुपये कमवायचे. मात्र या नगरात त्यांनी ना रस्त्याची सोय केली ना दिवाबत्तीची, कशाचीही व्यवस्था केलेली नसते. घराचे बांधकाम नागरिकांनी केल्यानंतर या अडचणी येऊ लागल्या आहेत. बिलालनगर भाग सुद्धा त्याचाच एक भाग आहे. प्लॉट विक्री करून स्वतःचे खिसे भरणारे गिधाडे दिवसभर रजिस्ट्री ऑफिसच्या आजूबाजूलाच भटकत असतात. बिलाल नगरची प्लॉटिंग विकणारा भूमाफिया सुद्धा अंबेजोगाई शहरातीलच असणार. गेली अनेक वर्षापासून या दोन समस्येमुळे या बिलालनगर भागातील नागरिक हैराण आहेत. विद्युत पुरवठा घेण्यासाठी 200-200 फुटाचे केबल टाकून घ्यावे लागते. अनेक वेळा ही वायर पावसाळ्यात तुटून रस्त्यावर पडते. पुन्हा रस्त्याची तीच अवस्था, पूर्ण चिखलातून घरी जावे यावे लागते. परवा अकबर शेख नामक इसम गाडीवरून घरी येताना दुपारी विद्युत खांबावरील वायरचा आळा त्याच्या गळ्याभोवती बसला. त्याच्या गळ्याला 8 टाके पडले आहेत, गंभीर जखमी झाला होता. या घटनेची दखल घेत Marathwada Darpan news ही बातमी दाखवली, तसेच या भागातील नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रियाही दाखवल्या. संवेदनशील मनाचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनी या बातमीची गंभीर दखल घेत वितरण कंपनीच्या प्रशासनाला जागे केले. आज बिलालनगर भागात विद्युत खांब तसेच तारा ओढण्याचे काम सुरू झाले आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी ज्येष्ठ नेते नंदुशेठ यांना धन्यवाद दिले आहेत. ज्येष्ठ नेत्यांना बिलालनगर वासियांची दुसरी विनंती आहे. 15 दिवसावर पावसाळा आला आहे. पावसाळ्यात चिखलातून घरी जावे लागते. अख्ख्या शहराचा तुम्ही कायापालट केला, तसाच कायापालट या बिलालनगर भागाचा सुद्धा करावा अशी मागणी या भागातील नागरिक करत आहेत. बघूया नंदुशेठ काय भूमिका घेतात.